डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने जिल्हा परिषद शाळा लोणाड व कमलेश्वरी विद्यालय लोणाड येथे गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक साहित्य वाटप व वह्या वाटप कार्यक्रम मान्य श्री दयानंद दादा चोरगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात लागणारे प्रमुख पाहुणे माननीय कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस युवा काँग्रेस मान्य श्री योगेश पाटील साहेब, डी वाय फाउंडेशनचे अध्यक्ष मान्य श्री नवनाथ सुतार, सल्लागार मान्य श्री प्रकाश केने साहेब, सल्लागार मान्य श्री देवीदास केने साहेब, उपाध्यक्ष हरिभक्तपरायण शशिकांत थले साहेब, मान्य सौ सुषमा पटोले मॅडम, मान्य सौ सुनीता ढोणे मॅडम, माननीय सौ नीलम डोंगरे मॅडम, मान्य श्री अनिता अनंत थले साहेब, मान्य श्री किरण थले साहेब, मान्य श्री दत्तू चोरगे साहेब, मान्य श्री भरत मढवी साहेब, मान्य श्री रामचंद्र थले साहेब, तसेच या कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री पप्पू थले साहेब, मान्य श्री राम घरत साहेब, मान्य श्री कृष्णा भा भामरे साहेब, हरिभक्तपरायण शशिकांत थले साहेब व डी वाय फाउंडेशनचे परिवार लोणाड, तसेच आलेल्या मान्यवरांचे व ग्रामस्थांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, माझ्या आई वडिलांप्रमाणे, माझ्या माता पितांप्रमाणे सर्व ग्रामस्थ मंडळ, त्याचबरोबर सर्व माझी डी वाय फाउंडेशनची टीम, सर्व शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. माझे व्यावसायिक कामामुळे मला यायला थोडासा उशीर झाला. आजचा हा कार्यक्रम आजचाच नव्हे, पण गेल्या अनेक दिवसांपासून आमचा हा एक मोहीम, जी शासकीय वह्या वाटपाचा जो एक मोहीम आम्ही सुरू केलेली आहे, ही अनेक दिवसांपासून चालू आहे आणि ही मोहीम आमच्यासाठी भरपूर महत्त्वाची आहे, आमच्या तुमच्यासाठी पण भरपूर महत्त्वाची आहे. मुलांच्या शिक्षणामागे आमच्या फाउंडेशनचा असो, आमच्या घराण्याचा असो किंवा माझा वैयक्तिक असो, काहीतरी एक छोटासा का होईना एक हातभार असावा, याकरिता आम्ही हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षांपासून आणि अनेक दिवसांपासून हा कार्यक्रम आम्ही राबवत असतो.
एक उज्ज्वल भविष्यासाठी मुलांच्या आम्ही आमच्या डिग्रीनुसार आम्ही शिक्षक तर नाही आहोत मॅडम, म्हणून आम्ही मुलांना शिकवू नाही शकत, पण भले एक काहीतरी साहित्य वाटप करून आम्ही त्या त्यांच्या शिक्षणामागे आमचा एक हातभार लावत आहे. मी आपल्या सर्वांचा एक मनापासून धन्यवाद करतो की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आला, कारण जेव्हा ज्या कार्यक्रमामध्ये मान्यवर जेवढ्या जास्ती संख्येने उपस्थित असतात तेव्हाच तो कार्यक्रम सगळ्यात जास्त यशस्वी होतो असा मी मानतो. आणि मी पुन्हा एकदा सर्वांचा धन्यवाद करतो, विद्यार्थ्यांचा धन्यवाद करतो की आपण सर्वजण या ठिकाणी आलात. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या भविष्यात पुढच्या भविष्यातील वाटचालीसाठी. आता या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी बसलेले आहेत, भलेही या सध्याच्या काळात ते भलेही मस्तीखोर असतील, कारण की त्यांचं वय, पण ते नक्कीच मी त्यांना बघू शकतो की या ठिकाणी माझ्यासमोर बरेचसे विद्यार्थ्यांमधून कोणी डॉक्टर बसलेले आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कोणी चांगल्या एक स्थानावरचे अधिकारी आहेत, कोणी जसे विद्यार्थ्यांना सध्या जसे शिक्षण घडवत आहे असे कोणी चांगल्या एक कॉलेजमधले किंवा एक चांगल्या स्कूलमधले मोठे शिक्षक होऊ शकतात. मी सर्वांना असेच तुम्ही शिक्षण घेऊन भविष्यात पुढे जा यासाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सर्व मान्यवरांचे आणि सर्व व्यासपीठच्या वतीने मी या एक मला एक सांगू सांगायचं आहे, हे करायचं आहे की या कार्यक्रमाच्या अध्यक्ष या नात्याने मी या कार्यक्रमाचा संपूर्ण श्रेय मी आमचे डी वाय फाउंडेशनचे व्यवस्थापक, लोणारगावचे डी वाय फाउंडेशनचे या कार्यक्रमाचे व्यवस्थापक आमचे पप्पू थले असतील, कृष्णा भांबरे असतील, रामभाऊ, तुम्ही शशी शशिकांत बुवा असतील आमचे, आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ डी वाय फाउंडेशन लोणारचे संपूर्ण ग्राम ग्रामस्थ मंडळ, मी सर्वांना हा कार्यक्रम यशस्वी होण्याचा श्रेय मी सर्वांना आपल्या सर्वांना देतो. आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळा लोणार व तसेच शिवखंडेश्वरी विद्यालय लोणार येथे शैक्षणिक साहित्य स्वरूपात वह्या वाटप हा उपक्रम आणि या कार्यक्रमाचे आजचे अध्यक्ष फाउंडेशनचे युवा नेतृत्व प्रदेश सरचिटणीस माननीय श्री वीरेन दयानंद चोरगे साहेब, तसेच फाउंडेशनचे सल्लागार नवनाथ सुतार, प्रकाशजी केने साहेब, उपाध्यक्ष देवदासजी केने साहेब, लोणार ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच किशोर भंडारी साहेब, डी वाय फाउंडेशनचे आमच्या सदस्या सुषमाजी पटोले साहेब, तसेच ग्रामपंचायत सदस्य सुनीता ढोले साहेब, नीलम डोंगरे साहेब, ग्रा अनंता थळे साहेब, माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तू चोरगे साहेब, किरण थळे साहेब आमचे सहकारी, तसेच उमेश पवार साहेब, आमिर शेख साहेब, तसेच आमच्या या कार्यक्रमात खऱ्या अर्थाने शोभा वाडकर या विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद, भरत धोळे सर, तसेच अध्यक्ष मुख्याध्यापिका माने माने मॅडम, खऱ्या अर्थाने या सर्वांची नावं याच्यासाठी घेतली.
आणि म्हणून आज स्त्रियांचा सन्मान आपण करतो. पुन्हा एकदा सर्वांना पुस्तकाचं अश्विनी माने मॅडम आपल्याला शैक्षणिक वाटचालीच्या आणि सर्व शिक्षकांना आम्ही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतोय.
विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन व आभार. मित्रांनो, डी वाय फाउंडेशन म्हणजे काय, तर दयानंद युथ फाउंडेशन म्हणजे डी वाय फाउंडेशन. मनोहर तरेंनी मगाशी सांगितलं की गेली बारा वर्ष मनोहर तरे सर बारा वर्ष रजिस्टर नंतर त्याच्या आधी देखील तीन वर्ष फाउंडेशन हे कार्यरत आहे, म्हणजे जवळपास पंधरा वर्ष ही संस्था कार्यरत आहे. समाज हिताच्या दृष्टीने फाउंडेशनच्या माध्यमातून आपण सातत्याने पाहत असतो.
सन्माननीय सौ विद्या मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील आपण सन्मानित करत आहोत.
संपूर्ण कोकण प्रांतात निश्चितपणे सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडास्तरीय असे वेगवेगळे उपक्रम माननीय श्री दयानंद मोतीराम चोरगे साहेब असतील, युवा नेतृत्व वीरेंद्र चोरगे साहेब असतील व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून सातत्याने आपण होत असताना पाहतच असतो.
सन्माननीय भरत धुळे सर, पुन्हा
जर आपण पाहायला गेलो तर अवघ्या चार वर्षापासून या संस्थेमध्ये जोडले येणारे आमचे तरुण तरफदार युवा नेतृत्व वीरेंद्र चोरगे साहेब यांच्या माध्यमातून आपण जर पाहायला गेलो क्रीडास्तरीय उपक्रम तर बालाजी स्पर्धा ही मोठ्या जल्लोषात भरवली जाते.
विद्या मॅडमचं स्वागत केलं जात आहे.
तसेच तरुणांसाठी दरवर्षी त्यांच्या माध्यमातून आपण बालाजी दहीहंडी असतो जल्लोषात भरवला जातो.
भरत धुळे सर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला मार्गदर्शन केलं जात आहे.
सांगण्याचं हे सगळं कारण एकच, हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु खरोखरच मनोहर तरारे सर युथ आयकॉन म्हटलं तरी याच्यात कुठलीही प्रकारची अतिशयोक्ती होणार नाही.
धन्यवाद.
तरुणांच्या गळ्यातलं ताईत आज वीरेंद्र चोरगे बनलंय. निश्चितच यापुढे देखील असाच उपक्रम त्यांच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून सतत होत राहतील याची शंका नाही. विद्यार्थी मित्र व आजचा विद्यार्थी म्हणजे उद्याचं युवा, उद्याचं भविष्य, त्यामुळे खूप शिका. याच्यात आपल्याला मराठी माध्यमामध्ये आता मला आठवत नाही, कवी कुसुमाग्रजांची एक कविता होती, कणा कविता, त्यात विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील संवाद अतिशय फार छानपणे त्यांनी संवादलेला आहे. एके दिवशी एका गृहस्थाच्या घराला पूर, नदीला पूर आलेला असतो. त्या पुरामध्ये त्या गृहस्थाचं सर्व प्रचंड असं प्रमाणात नुकसान झालेलं असतं. पूर्वी कशी ती मातीचे घरे असायची ना, त्याच्यामुळे त्या नदीला पूर आला होता आणि विद्यार्थ्याचं सर्वस्व त्याच्यामध्ये वाहून गेलो होतं. त्याच्या जीवनावर आधारित कवी कुसुमाग्रजांची कविता लिहिली ती कणा. आपल्या कोणाला माहिती आहे का कणा कविता?
कणा कविता कुसुमाग्रजांची, तो थोडासा मी बोलण्याचा प्रयत्न करतो. ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर असला. गंगामाई पाहुणे आली गेली गड्यात राहून, गंगामाई पाहुणे आली गेली गड्यात राहून, माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बरं, बायको मात्र बसली. भिंत कसली चुहूल विजली, भिंत कसली चुहूल विजली, होतं नव्हतं सारं गेलं, प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी सोडत होते. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, परकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात, खिशाकडे हात जातात, हसत हसत उठलो. सर पैसे नको हो, जरा एकटेपणा वाटला. सर पैसे नको हो, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा, तुम्ही फक्त लढ म्हणा. निश्चितपणे कविता सांगण्याचं कारण एकच की ज्या विद्यार्थ्याच्या पाठीवर जर शिक्षकाची थाप जर असेल तो जीवनात कितीही कठीण प्रसंगाला अगदी सहजरित्या सामोरे जाऊ शकते. म्हणून विद्यार्थ्यांनो, शिक्षकांनी दिलेल्या मार्गावर चाला, तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत निश्चितपणे पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितच हा आजचा कार्यक्रम आमचे आयोजक श्री कृष्णा भांबरे असतील, पप्पू थले असतील, शशिकांत थले असतील असतील राम घरत असतील, तसेच सर्व ग्रामस्थ मंडळ असतील, यांनी अतिशय मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न केला आणि आम्हाला इथे बोलावले, तिथे बोलण्याची संधी दिली. आणि पुन्हा एकदा तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी संपूर्ण फाउंडेशन करून मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. भारत माता की, भारत माता की. रामकृष्ण हरी. आज जिल्हा परिषद शाळा लोणार आणि शिव खंडेश्वरी विद्यालय लोणार या शालेय विद्यार्थ्यांचा आज शैक्षणिक साहित्य वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे डी वाय फाउंडेशनच्या वतीने. आणि याकरता या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष डी वाय फाउंडेशनचे योगेश पाटील सर, माझे सहकारी डीवायचे सल्लागार नवनाथ सुतार, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष देवीदास केणे, शशी तले, त्याचप्रमाणे आमचे अनंता तळे, त्याचप्रमाणे आपले मडवी सर आणि संपूर्ण व्यासपीठ. आज गेली पंधरा वर्ष डी वाय फाउंडेशन ही सामाजिक संस्था, एक संस्था नव्हे तर समाजाची बांधिलकी असलेली संस्था, या संस्थेमार्फत आपण गेली पंधरा वर्ष शालेय शैक्षणिक असेल, क्रीडा क्षेत्र असेल, सामाजिक असेल, त्याचप्रमाणे काही धार्मिक कार्यक्रम उपक्रम असतील, या सर्व प्रकारच्या आपण कार्यक्रमाला आपली संस्था भरभरून असं सहभाग देत असते आणि प्रत्येक ठिकाणी ही कार्यरत असणारी आपली डी वाय फाउंडेशन संस्था पूर्ण ठाणे जिल्हा नव्हे तर रायगड जिल्हा, पालघर जिल्हा, मुरबाड तालुका असेल, शहापूर तालुका असेल, पूर्ण एरियामध्ये आपण या महाराष्ट्रामध्ये आपण ही संस्थेचं काम आपलं जोरात प्रमाणे चालू आहे. आणि या संस्थेचे संस्थापक आदरणीय दयानंद चोरगे साहेब, चोरगे साहेब म्हटलं तर त्यांच्या वडिलांपासून वैकुंठवासी मोतीराम चोरगे असतील, त्यांचा वारसा घेऊन दयानंद चोरगे असतील आणि तिसरी पिढी आता जी युवा नेतृत्व काम करत आहे ती वीरेन दयानंद चोरगे हे आपले थोड्या वेळात तिथे उपस्थित असतील. तर असो अशा या आपण गेली पंधरा वर्ष मग ते छत्री वाटप असेल, रेनकोट वाटप असतील, कॅम्प्युटर वाटप असतील, वह्या वाटप असेल, बॅग असतील वारकऱ्यांना, असा आपण जोमाने कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी दरवर्षी करत असतो. आणि याही वर्षी आपल्या या शाळेमध्ये आपण आम्ही या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन तिथे आलेलो आहोत आणि हा कार्यक्रम आपला सर्व विद्यार्थ्यांना आपण वितरण करणार आहोत. तर हा जो दयानंद मोतीराम चोरगे आहे ते खरोखर त्यांच्या नावामध्ये दयानंद म्हणजे दया आणि आनंद आणि आनंद द्विगुणित करण्याचं काम ते करत असतात. मग त्यांच्या घरी कोणी जावो, कोणत्याही पक्षाचा माणूस जावो, कोणत्याही धर्माचा जावो, तो रिकाम्या हाती कधी परतलेला नाही आणि योग्य असा ते मान सन्मान देतात. इथेशी आपल्याला वाटत असेल राजकीय कार्यक्रम असा अजिबात नाही. गेली पंधरा वर्ष आणि सतत एक वर्ष पण त्याला आपण असा हे नाही दिला की ठेवला नाही रिकामा की त्या वर्षी आपण कोणतंही काम केलं नाही. गेली पंधरा वर्ष आपण सतत हा कार्य सुरळीत चालू आहे. आणि आम्ही पांडुरंगाला विनंती करेन की दयानंद मोतीराम चोरगे यांच्या संपूर्ण घराण्याला एक आयु आरोग्य चांगलं द्यावं आणि आपल्या हातून अशीच समाजसेवेचं व्रत पुढे चालू राहावं याकरता मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करूया आपण सर्वजण. आणि एवढं बोलून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय डी वाय फाउंडेशन.
शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, जय शिवाजी. उपस्थित व्यासपीठ, डी वाय फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, आमचे सहकारी वीरेंद्रजी चोरगे साहेब, तसेच सर्वांना माझा जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपण डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्या कार्यक्रमात उपस्थित असलेली पोरांना मी सांगू इच्छितो, नक्की फाउंडेशन म्हणजे काय असतं, बरोबर ना? प्रत्येक जण म्हणतो D Y foundation, D Y foundation. Foundation म्हणजे संस्था, संस्था म्हणजे एक मंडळ, त्या माध्यमातून आपण चांगलं कार्य केलं जातं. बघा, आपण ज्या शाळेमध्ये आहोत, शिवखंडेश्वर विद्या मंदिर लोणाड, ही पण एक संस्था आहे, एक फाउंडेशन आहे. त्या माध्यमातून आपण तिथे शिक्षण घेत असतो. म्हणजे नक्कीच फाउंडेशनच्या माध्यमातून चांगली पिढी, चांगलं चांगलं काम करण्याचा एक प्रयत्न असतो. तसंच या डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपले दयानंद चोरगे साहेब असो, वीरेंद्र असो, हे काम करत आहेत आणि समाज हा चांगलं कार्य केल्यामुळे घडत असतो. कोणा दारू मटण खाऊन समाज चांगली पिढी घडत नसते. आणि येणाऱ्या पिढीला जर तुम्ही चांगलं केलं तर भविष्यात तुमची पोरं चांगलं काम करते आणि देश घडवतील. कारण आम्ही जेव्हा दोन हजार एकोणीशे पंच्याण्णव शहाण्णव शाळेमध्ये होतो, कोणतरी आम्हाला पेन देईल, वही देईल म्हणून आम्ही खूप अभ्यास करायचो. त्या वही पेनासाठी आम्ही एक नंबर दोन नंबर काढायचो. आजची परिस्थिती तशी नाही. ठीक आहे, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण तीच वाट आपली, तीच काय म्हणतात त्याला, तोच मार्ग पुढे नेण्यासाठी असे लोक समाजामध्ये पाहिजे आणि डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून ही कामं करत आहेत. मित्रांनो, व्यासपीठापेक्षा मी लहान पोरांना जास्त उद्देश करता येणाऱ्या त्या पोरांना पण समजलं पाहिजे. आज इथे वह्या भेटणार आहात, वह्या भेटणार हा आपल्यासाठी आज हा विषय एवढा महत्वाचा नाही, पण इथून आपल्याला काय घेऊन जायचं आहे, बरोबर ना? आज एक माणसामुळे एवढी लोक आज आपण बारा पंधरा वर्ष ही संस्था काम करते, नक्कीच काहीतरी चांगलं करत असतील म्हणून काम करतात ना एवढे लोक आहेत. म्हणून आपल्याला सुद्धा काहीतरी चांगलं करायचं आहे. आपल्याला आपल्या आई वडिलांनी मेहनत करून आपल्याला एवढं मोठं केलेलं आहे, शिक्षण देतात आणि येणाऱ्या कालामध्ये आपल्याला काहीतरी चांगलं करून आपल्या गावाचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या आई बाबाचं नाव आपल्याला मोठं करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. नक्कीच मी परत एकदा वीरेंद्र चोरगे साहेब, त्यांचे सर्व आमचे सहकारी योगेशजी असत, आमचे भाऊजी असत, असो, सर्वांचे मी अभिनंदन करतो. असंच काम करत राहा, येणाऱ्या पिढीला तुम्ही मार्ग दाखवत राहा आणि चांगलं केलं तर चांगलं फल भेटतं. बघा, समाजकारी माणूस कधीही निराश होत नसतो. जय पराजय चालूच असतात, पण समाजकारणी राजकारणी माणूस थकतो, बाबा बरं झालं आता दोन तीन लोकांनी आपटला आम्हाला, पण समाजकारणी माणूस काही थकत थकत नसतो. त्याच्या त्याच्या रक्तामध्ये समाजकारण असतो. त्याला माहिती मी माझ्या समाजासाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या गावासाठी काम करतो. आणि जे चांगलं करतं त्याची नक्की त्याला ठेवा, त्याची सेव्हिंग, त्याची बचत त्याला भेटत असते. नक्कीच मी विनंती याला तेच त्याला त्याला भेटो हीच अपेक्षा करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय.
डी वाय फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद दादा चोरगे तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस वीरेंद्रदादा चोरगे तसेच डी वाय फाउंडेशन यांच्या विद्यमानाने शैक्षणिक वह्या वाटप कार्यक्रम दोन हजार पंचवीस हा लोणारमध्ये संपन्न होत आहे. दोन दिवसापूर्वी चौधरपाड्यामध्ये पाचशे मुलांना डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून वह्या वाटप केल्या. त्या कार्यक्रमाला उपस्थिती कृष्णा भांबरे, राम घरत तसेच पप्पू थले हे असताना त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी नियोजन केला की आपल्या गावामध्ये पण असा मोठा कार्यक्रम झाला पाहिजे. त्वरित दादांशी त्यांनी तात्काळ एक चर्चा करून त्या कार्यक्रमाचा दोन दिवसात नियोजन केला. या तिघांचा पण मी कौतुक करतो आणि कमी वेळामध्ये हा छान कार्यक्रमाचं नियोजन केला. मी त्यांचा आभारी आहे आणि आम्हाला इथे बोलवलं, मान सन्मान केला. मी इथे थांबतो. धन्यवाद.
विद्येची देवता माते सरस्वती आणि गजानन महाराज यांच्या पदस्पर्श चरणांना वंदन करून आज या ठिकाणी लोणार जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि संदेश्वरी विद्यालय आणि या लोणार गावामध्ये डी वाय फाउंडेशनच्या वतीने गेले अनेक दिवस आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये शहापूर असो, मुरबाड असो, भिवंडी असो आणि हा उप- उपक्रम चालू आहे. या डी वाय फाउंडेशन सामाजिक संस्थे एन जी ओ महाराष्ट्र राज्य आणि यांचा उद्देश एकच, आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वीरेन चोरगे, डी वाय फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश पाटील, प्रकाशजी केणे, देवदास केणे, किशोर भंडारी आणि एकोणीसशे सत्त्याण्णव पासून माझे जुने सहकारी सर्व मित्र अनंता थले असो, भरत मडवी असो, दत्तू दुर्गे असो, किरण थले असो आणि अनेक या ठिकाणी माझ्या परिचयाचे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व महिला मंडळ, विद्यार्थी मित्रांनो आणि विद्यार्थिनींनो, आज या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम आपल्या डी वाय फाउंडेशन लोणार यांच्या वतीने या ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यांचे सहकार्यांचे सुद्धा मी सर्व आभार व्यक्त करत आहोत. या ठिकाणी डी वाय फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय माननीय श्री दयानंद चोरगे हे अनेक पंधरा वर्ष झाले, या वर्षापासून अनेक ठिकाणी कुठलाही त्यांचा मोठेपणाचा किंवा कुठल्याही पक्षाचा हा हेतू नसताना हा कार्यक्रम राबवित आहे. आणि त्यांचे वडील कैलासवासी मोतीरामजी चोरगे यांच्या पावलावर पाऊल ठेवून ते त्यांचा वारसा चालवित आहे. तसेच दयानंद चोरगे साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे सुपुत्र वीरेन दयानंद चोरगे हा वारसा चालवत ठेवतील आणि राहतील. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी सांगितलं हे जे याचा कुठलाही मोठेपणा नाही, कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही. त्यांचा एकच उद्देश, आपल्या परिसरामध्ये अनेक गरीब विद्यार्थी असतात, त्यांना काहीतरी आपला हातभार लागावा आणि या दृष्टीने ही सामाजिक संस्था कार्यरत आहे. अनेक दिवसापासून त्यांच्या ठिकाणी जे ते सढळ हाताने ते मदत करतात. कुठलाही कार्यक्रम असो, तुमचा दहीहंडी उत्सव असो, क्रिकेट असो, गणपती उत्सव असो, अखंड हरिनाम सप्ताह असो, आणि त्यांना एकदा जर आमंत्रण केलं तर ते त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचं ते कार्य करीत आहोत आणि असेच कार्य करीत राहा हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठ.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, डी वाय फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री दयानंद चोरगे साहेब, त्याचबरोबर वीरेन चोरगे साहेब, इथे उपस्थित सर्व डी वाय फाउंडेशनचे पदाधिकारी, आज आपल्या फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना वही वाटप हा उपक्रम घेतलेला आहे. सर्वप्रथम मी माझ्या शाळेच्या वतीने किंवा संस्थेच्या वतीने, म्हणजेच वाळवा तालुका बौद्ध सोसायटी वाळवा जिल्हा सांगलीचे यांच्यातर्फे, माझ्या सर्व शिक्षक वृंदातर्फे किंवा शिक्षकेतर कर्मचारी वर्ग किंवा आमचे सर्व लाडके विद्यार्थी यांच्यातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. खरं तर आमचा सगळ्यांचा उद्देशच हे आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असताना आम्ही सर्वजण आमच्या शालेय आयुष्यात शिकवतच असतो, पण ज्यावेळेस आपण खरं जीवन जगत असतो त्यावेळेस जी काही मूल्य आपल्याला मुलांमध्ये रुजवायची असतात तर या अशा उपक्रमातून आपण रुजवत असतो. मगाशी सरांनी खूप छान आपल्या गावाचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे आणि मी या निमित्ताने एक आठवण करून देते की या महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राला अभिमान वाटेल, आपल्या भारताला अभिमान वाटेल अशी एक घटना घडलेली आहे. ती म्हणजे की आपल्या ह्याच्यातले महाराष्ट्रातले जे काही किल्ले आहेत याला जागतिक वारसा स्थळाचा अधिकार मिळालेला आहे, जे युनेस्कोने जाहीर केलेला आहे. आणि हा आपला वारसा जतन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आपल्या गाव लोणार गावामध्ये आपलं मंदिर आहे, हे सुद्धा एक आपला सांस्कृतिक वारसा आहे, त्याचं आपण जतन केलं पाहिजे. त्याचबरोबर मी नेहमी आमच्या कार्यक्रमाच्या उद्देश निमित्ताने एक विद्यार्थ्यांना सांगत असते की सर्व धर्म समभाव हे जर आपल्याला मूल्य बघायचं असेल तर लोणार गावाकडे बघा, कारण इथे विविध जाती धर्माचे लोक राहत असतात, पण सर्व सण उत्सव सगळे एकत्र गुण्या गोविंदाने साजरे करत असतात. आणि खऱ्या अर्थाने आम्हाला इथे उदाहरण त्यांना मुलांना प्रत्यक्ष दाखवता येतं की सर्व धर्म समभाव म्हणजे नेमकं काय आहे, आणि हे मुलांनी इथे शिकलं पाहिजे. या फाउंडेशनच्या तर्फे मी वतीने मी अजून एक विद्यार्थ्यांना सांगेन की एक आदर्श विद्यार्थी घडला पाहिजे, एक आदर्श नागरिक घडला पाहिजे, कारण विद्यार्थी जे आहेत हे आजचे विद्यार्थी असले तरी उद्या समाजाचे भावी नागरिक आहेत. आणि त्या निमित्ताने हे जे समाज समाजामध्ये एक चांगलं कार्य करत आहेत याच्यापासून तुम्ही सुद्धा प्रेरणा घेतली पाहिजे की मी चांगला शिकणार तर आहे, पण एक चांगलं व्यक्तिमत्व बनून एक समाजासाठी काहीतरी चांगलं कार्य करेल. आणि या अशा उपक्रमातून तुम्हाला ती संधी मिळत आहे याचं शिक हे तुम्ही आत्मसात करा आणि एक आदर्श व्यक्तिमत्व बनण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या गावाचं नाव उज्ज्वल तर होईलच, पण त्याचबरोबर आपल्या देशाचंही नाव उज्ज्वल होईल. यासाठी विद्यार्थ्यांना पण मी एक शुभेच्छा देते आणि मी माझं मनोगत इथे थांबवते. पण परत एकदा मी डी वाय फाउंडेशनच्या सर्वांचं या कार्यक्रम आयोजित केल्यामुळे खूप खूप धन्यवाद म्हणते.
की खरोखर त्यांनी हा अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे. मी जिल्हा परिषदेच्या शाळेच्या वतीने या सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो. व्यासपीठावर सर्व मान्यवरांचा एकदा पुन्हा आभार मानतो. सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, कारण तेवढा माझा परिचय नाही. या ठिकाणी डी वाय फाउंडेशनचे युवा नेते वीरेश चोरगे साहेब या ठिकाणी आहेत. त्यांच्या वडिलांपासून मी त्यांचं कार्य बघत आलेलो आहे. आज माझी सर्व्हिस जवळजवळ तीस वर्ष झालेली आहे आणि ह्या तीस वर्षाच्या कालावधीत त्यांनी अनेक ठिकाणी नुसता वह्या वाटपाचा कार्यक्रम करत नाहीयेत, तर वेगवेगळे त्यांचे उपक्रम आहेत. काही ठिकाणी तर शैक्षणिक कार्य म्हणून काही शाळांना ते ड्रेस देत आहेत, बॅगा देत आहेत, छत्र्या देत आहेत. आणि आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळा आणि लोणाड हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना ते वह्या वाटपाचा कार्यक्रम करत आहेत. त्यांचं हे जे कार्य आहे, शैक्षणिक कार्य, हे फक्त ठाणे जिल्ह्यापुरतं मर्यादित नाहीये, तर ऑल महाराष्ट्रामध्ये त्यांचं हे शैक्षणिक कार्य चालू आहे. आता सांगितल्याप्रमाणे त्यांच्या वडिलांपासून आजची ही तिसरी पिढी या ठिकाणी हे कार्य, सामाजिक कार्य करत आहेत. मी खरंच वीरेश चोरगे साहेबांना धन्यवाद देतो की त्यांचं वय खूप कमी आहे आणि या कमी वयामध्ये त्यांनी हा अतिशय उपक्रम, चांगला उपक्रम या ठिकाणी ते राबवत आहेत. मी माझ्या शाळेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. या ग्रामस्थांनी, या पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. बरचसं बोलण्यासारखं आहे, वेळ जास्त झालेला आहे आणि आजचा जो खरा कार्यक्रम आहे की जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहेत की आम्हाला वह्या कधी मिळतात, तो कार्यक्रम थोड्याच वेळात आता होणार आहे. या ठिकाणी मला मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली या पदाधिकाऱ्यांचे, या डी वाय फाउंडेशनच्या संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.